मित्रांनो बघा आलतो बाळू मामाला चाललोय, आप्पाची वाडी इथं आलोय बघा. पाहुणं गाठ पडलं हो, माने पाहुणं गाठ पडलं. तुम्हाला सांगतो मुंबईवरून आले तर तानच गाडी नुसती इरटी इरट इर्टिगा नुसता भोगाच केला या.
आलो का ना.
आणि माझी हाय स्विफ्ट बारकी, ह्या गाडीची हाय जरा मोठी. काय गाडी ऐकणच ताणून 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 धरला तरी.
तीन आमुषा झालं, बायका म्हणते ते कुठं आहे कुठं आहे पुन्हा म्हण कुठं आहे म्हणून ताना लागले, काय करायचं.
होय हा या पुढे या. झालं का झालं का? तर चला निघालोय बघा आता. इथं दर्शन झालं मस्त पैकी इकडे आप्पाची वाडीच्या इथं. आता जायचं मेथक्यात, तिथनं जायचं बाळू मामाला. तिथं आता आरती काय गावत नाही, आरती काय टायमिंग होतंय तुम्हाला सांगा आरतीचं. त्यापेक्षा आपलं जायचं दर्शन घ्यायचं, घरी जायला उजडं नका, उजडलं तर काय अडचण नाही. ए झालं का बाबांना चांगलं दर्शन?
झालं झालं एकदम व्यवस्थित.
आ बोला की जरा, बोलतो हा. नाही तुम्ही बोलायसाठी एखादं मला नारळ वाढावं लागेल काय तर. चला आता आपला आणि तोपला, चला आता. आता जाऊ तर हिडिओ होणार आहेत. चला
इकडे ये.
पाहुणे कोणीकडे लावली गाडी काय?
गाडी काय इकडे समोर आहे.
होय बर बर. एकाच राव पुढे जाऊन थांबला काय? ला- लाजा लाजा लागला काय?
व्हिडिओ मध्ये यायला लावायला लागले.
मग काय नाही नाही ती रोज ती रोजच हिडी होत आहे, काय नाही टेन्शन.
लाईक लय वाढते.
होय होय. <laughs>
आमच्या मुंबईच्या मंडळीचं काय बघा जरा माझं.
मुंबईची मंडळी निवांत आहे ती, काय अडचण नाही.
निवांत चालत यायला लागले.
ते मावशीकडे बघ.
कोपऱ्यात आहे तिथे तो का?
त्यांनी लय आठवण काढलेली हो पूनमची.
हो सारखा सारखा व्हीआयपी आली ती.
होय
त्यांनी लय आठवण काढलेली पूनमची.
हो सारखा व्हीआयपी आली ती.
नाही नाही काय नाही, साधी सर्वसामान्य आपली माणसं आहे ती. तुम्हाला सांगतो आपली माणसं भेटल्यावर ना बरं वाटतं का नाही?
हो हो.
का मुंबईत आपलं दो खोलीतच आपलं बरं आहे, पॅक खोलीतच वार वसल जरा असं निघत जावा बाहेर जरा.
आम्ही येतो व, तुम्ही गाड्यात बाहेर येत जावा.
काय नाही आम्ही रोजच आहे, जर महिन्याला इकडं या तुम्ही. आज गाठ पडलाय अचानकच. ते पण पाहुण्या पाहुण्या पाहुणा म्हणजे आता काय पाहुण्यान तुम्हाला सांगतो निवार ताणली गाडी आज.
बाळू मामानं भेट घडवून आणली. नाही नाही, पाहुण्यानं आम्हाला आजपर्यंत चहा पाजला नाही, तुमच्यामुळे चहा पाजला.
असं आहे काय? ख- नक्की खरं नक्की खरं बोलताय ना?
आजपर्यंत चहा पाजला नव्हता. खराय खराय
का पाहुणा असं का करताय अन्याय?
नाही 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 मला चहा पाजला यांना पाजला का नाही
आ, तुम्ही का करत जा?
आम्हाला पाजला नाही. नाही पाजला चहा तर.
अहो कसा तुम्ही पण का करत जावा जरा ढळत भारत देत जावा म्हणजे आपलं
तेवढं दिलंय त्यानं, वाटेल तेवढं रुपया बी दिला नाही तर आलोय तर अजून.
तरी बी म्हणजे पाहुण्याला जरा परवडलं पाहिजे व्हायचं.
पाहुण्याला असं मनाला म्हणलं पाहिजे होतं, चला तुम्हाला चहा पाजतो तुमची.
मग आता गेल्यावर चहा पाजते.
होय आमची बायको गांगारी तिकडे कडे चालायला लागली बोळक्यातनं शेंगायला लागली.
हा.
या आता इथं.
चेक करते ती मध्ये शिरल्यावर मग लांब लांब उभं आहे.
असं आहे काय? आता काय इकडे सगळा चिखलच झालाय बघा ह्या साईडनं. नेमका आम्ही जर बारीन तुम्हाला सांगतो, हिथं आलं का पाऊस चालू होतोय ना, उगाडते माघारी चालू का उगाडते. आता अजून येतच बघा राप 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 राप.
काय गेलं का पाऊस होतोय?
मग काय पावसात दर्शन झालेलं चांगलं असतं या.
चांगला असतो हो, वल्या पडतो ना.
मग काय
आता आपण पावसातच घेतलाय.
हा पावसातच घेतलं बाळमामा आपल्याला पावणार आहे तर.
होय होय पावणार गे राव, काय विषय नाही या. बघा पिकअपाला सगळे स्पीकर पिकर लावून येते ती.
या या बिचारीला जरा पूनम सोबत घ्या, ह्यांनी लय आठवण काढलेली पूनमची.
हा ह्यांचं ह्यांचं हा
होय अहो मिठी मिठी मारा की पूनमला जाऊन.
दोन आमुष्या आम्हाला पिटलंय.
होय
हा
शरद भाऊ गाठ पडला बघा. केळवाला गडी नाही का ते सफरचंद ही गडी देतो बघा यार आपल्याला. ते दिगंचितला गडी गाठ पडला बघा इथं आप्पाची वाडी इथं.
जय बाळू मामा.
जय बाळूमामा. आपल्या गावाकडची माणसं गाठ पडली बघा, भारी वाटलं. गडी अचानक ह्या गड्याला हाक दिली. शरद बोलतोय म्हणजे आईला म्हणलं शरद कुठं तर काचत गडी दिसला बघा. <laughs> दर्शन घेऊन आलाय ना?
नाही आता दर्शन इथं घेतलं, आता जायचं मग
हा मग आम्ही इथं जाऊन येतो, तोपर्यंत थांबा तुम्ही. का जाताय?
नाही थांबतो की.
हा जाऊ. हाय दोघं तिघ त्या पाहुण्याची गाडी हाय, ते पण हाय इरकरवाडीची गाडी येते ती सगळे जाऊ मिळून सगळे जण.
चला चालतं, जाऊ जाऊ चला.
एक बार होद्या. जय बाळू मामा सगळ्याचा.
बोला बोला बाळू मामा नावानं
चांग भले.
जय बाळू मामा.
अरे आणट्या झालं का दर्शन?
शिंगारे वसुली मावशी कुठं असेल त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे.
अय आणट्या दर्शन झालं का?
नातेवाईक थांबलेले आहेत.
होय म्हणा,
आर आरतीला गावली बरोबर? हा
बाहेर होती म्हणा.
हा
आशा डिगे आणि शोभा डिगे, आशा
आता टाळ्या वाजवल्या म्हणा,
आरती केली का?
डिगे आणि शोभा डिगे या दोन्ही महिला कुठं
कशी केली?
टाळ्या वाजवल्या
असतील त्यांनी माऊली मंदिराच्या समोर यायचं आहे. चौकशी बघा, तुमचे नातेवाईक थांबलेले आहेत. आशा डिगे आणि शोभा डिगे या दोन्ही महिला कुठं असतील तर माऊली मंदिराच्या समोर यायचं आहे.
आका दीदी कुठे गेली?
चौकशी विभागाला तुमचे नातेवाईक तुमची वाट बघत आहेत.
नारळ फोडा गेली. <laughs> झाले बघा आता आरती बिरती दर्शन झालं मस्त पैकी. बसलोय आपलं निवांत तिथं.
दर्शन लाईन माऊली चालू झाली आहे.
बरोबर टायमिंगला पोहोचलो.
दर्शन लाईन ही चालू झालेली आहे.
टायमिंग लाव. लय पब्लिक आहे, अफाट पब्लिक आहे.
आपल्या गळ्यातील मौल्यवान दागदागिने सांभाळा, तिथे गांभूवातून सावधान राहा. आपला मोबाईल, पर्स, पाकिट सांभाळा माऊली. मंदिर परिसर एरियामध्ये कुठलीही वस्तू सापडल्यास किंवा आढळल्यास घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका. मंदिर परिसर एरियामध्ये कुठलीही वस्तू सापडल्यास किंवा आढळल्यास माऊली घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका. मंदिराच्या डाव्या साईडला माऊली महाप्रसाद लाईन लागलेली आहे.
जय बाळूमामा.
महाप्रसाद टायमिंग आठ वाजून दहा मिनिटांनी महाप्रसाद लाईन चालू होईल. मंदिराच्या डाव्या साईडला महाप्रसाद लाईन लागलेली आहे.
नकट्या आगावपणा करतो,
महाप्रसाद टायमिंग दहा वाजेपर्यंत चालू राहील.
लय आगावपणा करतोय है ना?
दहा वाजता महाप्रसाद लाईन बंद होईल.
आगावपणा करतो नाही. बघितलं का देव?
धान्य विभाग हा माऊली मंदिराच्या डाव्या साईडला धान्य विभाग आहे.
देव बाप्पा केला का?
त्या ठिकाणी आपण आणलेला किल्ला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. मंदिर परिसरामध्ये कुठेही सोडण्याचा प्रयत्न करू नका. मंदिराच्या डाव्या साईडला नारळ तोडून झाडाखाली अडकू नका. धान्य विभाग जवळ तोडून जमा करायचा आहे.
कशाचा विचार चालू आहे?
बाळूमामा देवालय मंदिर ही खोबरेल विक्री मंदिराच्या समोर चालू आहे.
ऐ विचार कशाचा चालू आहे? <laughs>
ज्या भाई भक्तांना खोबरेल तेल
ऐका ती पुकारलेला
आ
घ्यायचं असेल बाळूमामा देवालय मंदिर ही खोबरेल तेल विक्री मंदिराच्या समोर चालू आहे, जेंट्स विभागच्या साईडला.
पुकारलेला ऐकते.
रवींद्र मोरे चौकशी विभाग यायचा आहे. रवींद्र मोरे.
कोण हरवलं तर पोखरायचं नाव येतं, जर मी हरवलं तर
तू जाऊन पुकारते की.
हॅलो, अनुसया तायडे,
बस बसलं तरी बरं वाटायला लागलं बघ, एकदम बसलं तरी पायाला आराम मिळाला.
अनुसया लायडू ही व्यक्ती कुठे असल्यास मंदिराच्या
जायचं लय लांब आहे आज मला.
आता काय करायचं, जायचं रात्रभर
समोर यायचं आहे. तुमच्या दोन्ही महिला या ठिकाणी वाट बघत आहेत. अनुसया लायडू,
दमादमान
पावसामुळे वाटा बंद आहे ते बघा, लांब लांब जावं लागतं.
मायाता वारी,
नाही करायचं मुक्काम, आता मुक्काम करायचा इथंच.
दोन्ही महिला कुठे असतील त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे. तुमचे नातेवाईक या ठिकाणी माऊली वाट बघत आहेत.
आणवा
सारखा माऊली सारखं राहावा जरा, दर्शन लाईन करा आपलं माऊली सारखा.
जांभळ्या द्यायला लागली बघा बिचारी,
दर्शनात जात असताना अनोळखी कुठल्याही माणसाकडे आपला मोबाईल, पर्स, पाकिट देऊन जाऊ नका.
या
तिला दमवती.
आपली वस्तू गहाळ झाल्यास कंप्लेंट घेतली जाणार नाही.
दमवते, तिला सोडून जाऊया इथंच,
आपली वस्तू ही आपली आपण सांभाळायची आहे.
तिला इथं सोडूया.
आपल्या गळ्यातील मौल्यवान वस्तू सांभाळा माऊली. इथे आपू सावधान राहावा.
भंडाऱ्यासारखं पिवळं तोंड दिसत.
मंदिराच्या डाव्या साईडला माऊली महाप्रसाद लाईन लागलेली आहे. थोड्याच वेळामध्ये माऊली महाप्रसाद लाईन चालू होईल. दहा वाजेपर्यंत महाप्रसाद लाईन चालू राहील आणि दहा वाजता महाप्रसाद लाईन बंद केली जाईल. मंदिराच्या डाव्या साईडला महाप्रसाद लाईन लागलेली आहे. शिंगाडे मावशी आणि लहान बाळ कुठं असेल त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे. सांगोला तालुका, शिंगाडा मावशी आणि लहान बाळ, तालुका आहे सांगोला. ती व्यक्ती कुठं असल्यास माऊली मंदिराच्या समोर यायचं आहे.
आपल्या तालुक्याचं नाव पुकारलं.
नातेवाईक थांबलेले आहे.
कोण तर हरवले त्यांचं.
तर तर मित्रांनो बघा मस्तपैकी आमचं दर्शन झालंय बघा, निवांत बसलोय देवाच्या दारात, आपलं रेस्ट घेतली जरा.
मंदिर परिसर एरियामध्ये माऊली कोणी चप्पल घालून फिरू नका. मंदिर परिसर एरियामध्ये चप्पल घालून फिरू नका माऊली. तिन्ही गेटवर चप्पल स्टँडची व्यवस्था आहे. ट्रेन अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी कोल्हापूरकडून जाणार आहे.
बघितलं का बाळूमामाचं मंदिर? दर्शन घेतलं का?
प्रवासी माणसांनी नोंद घ्यावी.
छान वाटलं ना?
धन्यवाद.
किती वेळ आली तू? तीनदा. दीदी दोनदा. आणू आणू लय वेळा आले, आणू लय वेळा आले. आणू सारखीच असती या नकटी.